आणि उपसरपंच म्हणजे छोटा बकासूर आणि मोठा बकासूर ही जोडी पळावी काय वाटते?
पळावी पळावी गाडी पळावी, एक नंबर गाडी पळणार.
एक नंबर पाहणार बकासूर नंतर हेच नाव येणार बघा, उपसरपंच लागणार म्हणजे लागणार, सेम बकासूर सारखं.
हां, बकासूर आणि हा बकासूर पंच ही जोडी जर पळायची म्हणलं बकासूर बकासूर तर तुम्ही कुठल्या मैदानात पाहण्यासाठी त्याला जाणार आहे? दुसरा छोटा बकासूर ही जोडी जर पळाली ठरलं पळणार आहे तर जोडी पाहण्यासाठी जाणार का?
हां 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 हां, जाणार की.
कुठल्या मैदानात जाणार?
कुठले बी असू दे मैदान.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो या कोरेगावच्या मैदानावरती. मैदानावरती आल्यानंतरनं कोण भेटलंय पाहिलं का? कोण भेटलं या जाणून घेऊया Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि मुलाखतीला सुरुवात करतो. नाव सांगा आपलं.
नमस्कार, गायकवाड बोलतोय राहुल. तर हा बकासूर कोसावड्याचा छोटा बकासूर, शेखर ड्रायव्हर यांचा आता चौसा आहे आणि आता सध्याला आपण 15 ते 16 मैदानं खेळलेत आत्तापर्यंत.
कुठं कुठं 15 ते 16 मैदानं केलेत?
हे लोकलचीच मैदानं केलेत आपण. सडवा अगोदर असेल, आपले लिमचं मैदान असेल, अशी बरीचशी मैदानं खेळलेत आपण. गटाला गाडी 2-3 वेळा बसली आपली.
तर बकासूर सारखा दिसतो या, छोटा बकासूर म्हणून त्याचं नाव तुम्ही ठेवलं या.
हां, बकासूरवरनंच तो सेम बकासूर दिसतो, त्याच्यामुळे त्याचं नाव छोटा बकासूर आपण ठेवले.
पळ कसा आहे त्याचा
पळ एक नंबर आहे, डावीनं एक नंबरच बय आहे.
स्वभाव?
बैल एक स्वभाव एकदम रागीट आहे, जवळ कोणी यायचं नाही, तर मैदानात आल्यानंतर जवळ कोणी यायचं नाही त्याच्या, असा विषय.
हा मित्रांनो, तुम्हाला पाहायलाच भेटते की इकडं पण येस नाही तिकडं पण येसनीला धरलंय. तुम्हाला सगळं प्रत्यक्षात बघायला भेटते आणि जे खरंय तेच आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती दाखवलं जातंय. तर काय सांगाल आज कोणासोबत त्याचा पायरा आहे?
पैरा तर आता ड्रायव्हरला माहिती आणि मालकांना माहिती. आता ते दोघं पण मैदानात आहेत, त्यामुळे एवढं काय माहिती नाही आपल्याला. आता जाईल पळायला बैल.
तुमची पहिला मागं आल्यानंतर काय भूमिका आहे आज बकासूरच्या?
बकासूर आज लागला पाहिजे आणि लागणार गटाला तर लागणार बैल. गुलाल घ्यावा एवढीच अपेक्षा, बाकी काय
तर मित्रांनो जाणून घेऊया छोटा बकासूर कोणाकोणाच्या गळ्यामध्ये पळालाय
एवढी नावं तर नाहीत लक्षात.
तरी अंदाज 4 बैलाची नावं सांगा.
एक हिरा म्हणून आहे, बिरजा, हरण्या म्हणून एक सातारमधलाच आहे. 3 बैल तर
तर आजचा पैरा हा कवा झाला?
हे मालकांनाच माहिती, शेखर ड्रायव्हरलाच माहिती, ते काय आपल्याला काय सांगितलं नाही त्यांनी.
तर ठीक आहे मित्रांनो, ह्यांना आता गाडी पळवायची जाणून घेऊया. काय सांगता आपलं नाव?
दिनकर बाळमॅट ठोसेघर.
बकासूर विषयी दोन शब्द सांगा.
काय सांगू, बकासूर एक नंबर आहे सर, आणखीन काय टेन्शन नाही त्याचं, तसं काय नाही.
दोन शब्द. हां
तसा येतो म्हणजे येतोच तो.
हां. त्या कुठनं खरेदी केला ह्याला?
ह्याला ठोसेवरवरून आणला आहे.
ठोसेघर. कितीची खरेदी आहे?
आता खरेदी काय 20ची आहे, 20ची आहे.
20 लाख रुपये.
20,000ची पहिली.
20,000 रुपयाची, 20,000 रुपयाला खरेदी केला आहे बकासूर. काय कसा केलता खरेदी त्याला?
ते व्यापाऱ्यांनी नेला होता ना, तिथनं घेतला त्यांनी, ह्यांनी तिथनं घेतलेला आहे, आमच्या गावात नव्हता.
हम्म हम्म हम्म. म्हणजे त्याच्यासारखं दिसतोय सगळं.
सेम हो, एक नंबर आहे.
पळ आता छोटा बकासूर आणि मोठा बकासूर हा पळलाय का?
छोटा आणि मोठा नाही अजून, हे त्याच्याबद्दल नाही.
तर हा कधी पळताना आपल्याला पाहायला भेटेल?
ह्यो आता परत कधी घ्यायचं ते ते मालकालाच माहिती ना, आपण काय सांगणार.
तर छोटा बकासूर कुठल्या गावचा?
ह्यो कुमट्या ह्याचा आहे आपलं कुसावड्याचा.
कुसावडेकरांचा छोटा बकासूर आणि मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ मुळशी यांचा मोठा बकासूर, तर म्हणजेच सरपंच. तर ही जोडी पाळताना कवा भेटणार आहे जाणून घेतलं आपण. तर काय सांगाल आत्ता तुम्हाला कुठल्या कुठल्या बैलासोबत पळायचं आहे बकासूरला
अजून पायाचं मग मालक पळून आपण काय अंदाज काय सांगणार आहे आपण.
ते अंदाजे? तर मित्रांनो ही मुलाखत होती बकासूरची, छोट्या बकासूरची. तर ही कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा. कोणी आपण जर या मुलाखतीला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो जाणून घेऊया या ठिकाणी आहेत. काय सांगाल, छोटा बकासूर आहे, काय वाटतंय तुम्हाला?
छोटा बक
तर आता या ठिकाणी बकासूर आहे, छोटा बकासूर आहे, काय वाटतंय त्याच्याकडे बघून? कशा पद्धतीने तो आता हे करतोय?
बकासूरच गर, बकासूर गर सेम आहे तो.
बर,
त्याचा पळ बिळ बकासूरगतच आहे सेम.
हां,
दुसरा बकासूरच आहे आता, बकासूरच आहे.
दुसरा बकासूर. मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ यांचा पहिला मोठा बकासूर सरपंच या ठिकाणी आता छोटा बकासूर आहे. तो सरपंच मानल्यावर आता ह्यो कोण होतोय?
ह्यो पण सरपंच दुसरा, उपसरपंच उपसरपंच उपसरपंचच होतो ह्या.
उपसरपंच. उपसरपंच. तर काय सांगाल आता तुम्हाला काय वाटते सरपंच आणि उपसरपंच म्हणजे छोटा बकासूर आणि मोठा बकासूर ही जोडी पळावी, काय वाटते?
पळावी पळावी गाडी पळावी, एक नंबर गाडी पळणार.
एक नंबर पाहणार. बकासूर नंतर हेच नाव येणार बघा.
हां,
उपसरपंच लागणार म्हणजे लागणार. सेम बकासूर सारखं.
बकासूर आणि हा बकासूर उपसरपंच आणि सरपंच ही जोडी पाळताना पाहिजे.
हो, एक नंबर पाहणार. पाहिजे.
तुम्हाला पाहिजे का?
हो, पाहिजे पाहिजे.
तुम्हाला पाळताना पाहिजे का जोडी ही?
कोणाची?
सरपंच उपसरपंच बकासूर.
चालतंय चालतंय.
आ कुठल्या बागा मैदानात बकासूर पाहण्यासाठी जाणार ही जोडी?
चालतंय की पळले. म्हणजे बघा काय म्हणताय, मला काय कळलं नाही.
बकासूर आणि दुसरा छोटा बकासूर ही माय जोडी जर पळाली, ठरलं पाळणार आहे, तर जोडी पाहण्यासाठी जाणार का?
हां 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 जाणार की.
कुठल्या मैदानात जाणार?
कुठले बी असू दे मैदान, काय नाही अडचण बघायला.
मित्रांनो, कुठं मैदान भरू द्या, बकासूर छोटा बकासूर म्हणजे सरपंच उपसरपंच आपण नाव ठेवलेत आता ह्यांना. तर ही जोडी कुठं जिथं मैदान भरेल तिथं पाहण्यासाठी इच्छुक आहे. तुम्हाला कुठं जायचं ही जोडी?
जिथं असेल तिथं हे जोडीसाठी मी जाणार.
जाणार कुठं का असू द्या.
जाणार. हो, बकासूरचा मी फॅनच आहे.
तर एक विनंती कराल का त्या मालकांना किंवा ह्या मालकांना?
करणार की जोडी.
कुठली कुठली
हां, हे तो बा उपसरपंच आणि उपसरपंच पळावे म्हणून. हो, म्हणून करणार की.
पळावी म्हणून. मित्रांनो, या ठिकाणी जाणून घेतलं. पब्लिकमध्ये आपण आलोय आत्ता, पब्लिकमध्ये पाठीमागं पब्लिक आहेत अजून. तुम्हाला काय वाटतंय, हा उपसरपंच आणि तो सरपंच ही जोडी जर पळायची म्हणलं बकासूर बकासूर, तर तुम्ही कुठल्या मैदानात पाहण्यासाठी त्याला जाणार आहे?
कोरेगाव.
कुठल्या मैदानात ती जोडी पळत असेल त्या मैदानात तुम्ही जाल का?
पुसेगावचं.
तर मित्रांनो, त्यांना प्रश्न थोडासा समजला नाही असं मला वाटते. पण मित्रांनो, ही जोडी ज्या मैदानात चालेल किंवा पाहणार आहे, धावणार आहे, त्या मैदानात पब्लिकची इच्छा आहे की पाहण्यासाठी जाणार. तर ह्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.